नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त मनाच्या असणाऱ्या होलम, होळकर, खैरे व प्रासादिक शिखर काठ्यांचा देवभेटीला सोहळा जेजुरी गडावर अत्यंत जल्लोषात पार पडला. यावेळी हजारो भाविकांनी भंडाराची उधळण करून Yeulkot Yeulkot जय मल्हारचा जयघोष केला. मनाच्या व गावोगावच्या शिखर काठ्या माघ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी जेजुरी गडावर नेऊन त्या खंडोबा मंदिराला टेकवून देवभेट घेण्याची परंपरा अनेक पिढ्यांपासून सुरू आहे. संगमनेर येथील होलम राजा, सुपे येथील खैरे आणि होळकर यांच्या मनाच्या शिखर काठ्या दरवर्षी जेजुरी गडावर येऊन देवभेटीचा सोहळा साजरा करतात. प्रथम देवभेट कोणी करायची यावर अनेकदा ताणाताण निर्माण होते. यावर ग्रामस्थ व पोलिसांनी तोडगा काढून वाद संपुष्टात आणलाय. माघ पौर्णिमेच्या निमित्ताने आज सकाळी संगमनेर होलम राजाची शिखरकाठी, चिंचेची बाग, ऐतिहासिक गौतमेश्वर मंदिर, मारुती मंदिर मार्गे गडावर वाजत गाजत आणण्यात आली. सकाळी 11 होलम राजाच्या शिखरकाठीचा देवभेट सोहळा संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांनी भंडाराची उधळण करून जल्लोष केलाय. दुपारी 1 वाजता सुपे येथील खैरे व जेजुरीमधील अहिल्यादेवी होळकर यांची मानाची काठी शिखर जेजुरी गडावर वाजत गाजत जेजुरी गडावर येऊन देवभेटीचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिखर काठीचे मानकरी संगमनेर मल्हारी मार्तंड खंडोबा होलम राजा देवस्थानचे अध्यक्ष तुकाराम काटे महाराज, दिलीप गुंजाळ, मंगेश म्हेत्रे, काशीनाथ होलम, गणेश काटे तसेच या उत्सवाच्या निमित्ताने संगमनेरचे विद्यमान आमदार अमोल खताळ, खैरे सुपे यांचे मानकरी शहाजी खैरे व होळकर काठीचे मानकरी बबनराव बयास या मानकऱ्यांचा प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे व मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी देवस्थानचे व्यवस्थापक आशिष बाठे, अधिकारी सतीश घाडगे, गणेश ढिकळे, बाळा खोमने, सागर गोडसे उपस्थित होते. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे व अधिकारी काचारी यांनी हा सोहळा शांततेत पार पडण्यासाठी नियोजन केलं होतं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी, पुणे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.